जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांचं नामस्मरण, नामजप हा फक्त विश्वास नाही, ती एक शक्ती आहे आणि ती शक्ती आपल्या जीवनामध्ये काय काय बदल घडवते किंवा आपल्या जीवनामध्ये काय काय चेंजेस आपल्याला बघायला मिळतात, नामस्मरणाचे काय काय फायदे आहेत याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्यांनी आत्तापर्यंत नामजपाला सुरुवात केली नसेल, नामजप ज्यांनी सुरू केला नसेल, हे फायदे ऐकून ते नक्कीच नामजप करायला सुरुवात करतील, नामस्मरण करायला सुरुवात करतील. तर आपण इथून पुढच्या देखील व्हिडिओमध्ये बघूयात की नामजप कसा करायचा आहे, जे नवीन आहेत त्यांनी कशी सुरुवात करायची, किती मिनिटापासून सुरुवात करायची आहे, याबद्दलच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू जाणून घेऊयात. परंतु आज मी तुम्हाला नामजपाचे फायदे काय काय आहेत, नामस्मरणाचे फायदे काय काय आहेत हे आपण आज बघणार आहोत. त्याविषयीच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि नामजप करण्यासाठी आपल्याला कुठेही जायची गरज नाही, म्हणजे आपल्याला मंदिरामध्ये जायची गरज नाही. आपण आपल्या घरी बसून देखील आपण छानपैकी सेवा करू शकतो, नामजप करू शकतो, भक्ती करू शकतो श्री गजानन महाराजांची. आणि आपल्या जीवनामध्ये होणारे, लाईफमध्ये होणारे ट्रिमेंडस चेंजेस आपण स्वतः याचा अनुभव घेऊ शकतो. तर सर्वात पहिला फायदा जो होतो नामजप केल्यामुळे, नामस्मरण केल्यामुळे, तो म्हणजे आपलं मन शांत व्हायला सुरुवात होते. आपलं मन खूप शांत व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपल्याला कुणी काही जरी बोललं तर त्याचा आपल्यावरती काही इफेक्ट होत नाही. आपण अतिशय शांत समाधानी मनाने जगायला सुरुवात करतो आणि मन समाधानी असलं की बाकीचं संपूर्ण जे आयुष्य आहे किंवा आपले जे शरीराचे काही जे प्रॉब्लेम आहेत ते देखील दूर व्हायला सुरुवात होतात. नामजप करताना हळूहळू आपण सुरुवात करावी, म्हणजे पाच मिनटं, पाच मिनटं कोणाचं झालं नाही तर दोन मिनटं, मग दहा मिनटं, मग पंधरा मिनटं, मग अर्धा तास, मग थोडं थोडं असं आपण वाढवत आपण नामजप करू शकतो. तर त्याबद्दलचे मी हळूहळू तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेलच की आपण हळूहळू आपला नामजप कसा वाढवावा, आपली भक्ती कशी वाढवावी. आणि दुसरा जो फायदा होतो नामजप केल्यामुळे तो म्हणजे आपले जे काही निगेटिव्ह विचार आहेत ते दूर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे आपल्याबद्दलचे निगेटिव्ह विचार असोत की दुसऱ्याबद्दलचे निगेटिव्ह विचार असोत, ते सगळे जे विचार आहेत ते दूर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे दिसताना जरी आपल्याला दिसत असेल की नामस्मरण फक्त आपल्याला बसून करायचं आहे, परंतु जो व्यक्ती नामस्मरण करतो व्यक्तीला हे माहीत असेल की आपलं मन खूप चंचल आहे, आपल्या मनामध्ये सतत काही ना काही विचार सुरू असतात. म्हणजे जरी आपण माळीवरती नामजप करत असू किंवा आपण देवघरासमोर बसून शांतपणे नामजप करत असू किंवा आपले डोळे जरी उघडे असले तरी आपण नामजप करत असू, तरीसुद्धा आपल्या मनामध्ये खूप जास्त गोष्टी यायला सुरुवात होतात. म्हणजे विचार इथे सध्या आपण इथे असतो आणि विचाराने आपण खूप दूर गेलो असतो, म्हणजे एक ना धड भाराभर गोष्टी आपल्या डोक्यामध्ये येत असतात. तर जास्तीत जास्त करून विचार हे निगेटिव्ह असतात. तर हे निगेटिव्ह जे विचार आहेत ते नामजपामुळे दूर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे मन शुद्धी होते, आपली वाचा देखील शुद्ध व्हायला सुरुवात होते. आणि तिसरा जो नामजपामुळे, नामस्मरणामुळे बदल होतो तो म्हणजे आपली एकाग्रता वाढते, आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढते. म्हणजे आपण जे कुठलं काम करू ते आपण एकाग्र चित्त होऊन आपण काम करतो, आपलं मन विचलित होत नाही. जे विद्यार्थी असतील ते जर का नामजप करत असतील किंवा मोस्ट ऑफ the time विद्यार्थी हे हनुमान चालिसेचं पठण करतात, वाचन करतात, त्यामुळे देखील मुलांची एकाग्रता व्हायला सुरुवात होते. तसं देखील तुमचे जर का मुलं असतील तर तुम्ही नामजप त्यांना करायला सांगा किंवा हनुमान चालिसा त्यांना आवर्जून वाचायला सांगा, त्याने देखील मन एकाग्र व्हायला सुरुवात होते. चौथा बदल म्हणजे आपल्या मनातील भीती दूर होते. आपल्याला कशाचीही कधी भीती वा राहत नाही. म्हणजे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीची भीती वाटते. तुम्ही बघा की आपल्याला काळजी पडते, चिंता वाटते की हे कसं होईल, ते कसं होईल. म्हणजे आपल्याला पावलोपावली पदोपदी आपल्या मनामध्ये चिंताच असते की ह्या गोष्टी कशा होतील, त्या गोष्टी कशा होतील. आता मुलांच्या शाळेमध्ये काही प्रोग्राम आहे, त्याचं एकदम छोटीशी गोष्ट आहे ही, तरीसुद्धा आपल्याला त्याचं टेन्शन येते किंवा कुठे जायचं आहे त्याचं टेन्शन येते किंवा घरी कोणी येणार आहे पाहुणे त्याचं टेन्शन येते किंवा मोठ्यातली मोठी गोष्ट काही आपल्याला टॅकल करायची असेल, काही प्रॉब्लेम असेल त्याचं देखील टेन्शन येते. तर सगळ्यात अगोदर आपल्या मनातली भीती दूर होते. आपल्याला सतत महाराज आपल्यासोबत आहेत याची आपल्याला जाणीव राहते. हा नामजप करण्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे की आपल्या मनातली भीती दूर होते, आपल्या मनामध्ये आत्मविश्वास वाढतो, आपल्याला सतत अशी याची जाणीव होते की महाराज आपल्यासोबत आहेत, महाराज आपल्या हात धरून आपल्यासोबतच आहेत, महाराज पावलोपावली पदोपदी आपल्याला अनुभूती देत आहेत किंवा आपल्याला मार्गदर्शन करत आहेत की आपल्याला कुठल्या रस्त्यावरती जायचं आहे, कुठल्या मार्गावरती आपल्याला चालायचं आहे याची महाराज आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. ही अनुभूती आपल्याला सतत, महाराजांचा अनुभव आपल्याला सतत व्हायला लागतो. नामजप केल्यामुळे आपल्या शरीरावरती, आपल्या बॉडीवरती देखील खूप चांगल्या पद्धतीने परिणाम होतो. म्हणजे बी पी कंट्रोल व्हायला सुरुवात होते, हायपरटेन्शन कंट्रोलमध्ये राहते, हार्टचा जर का कुणाला प्रॉब्लेम असेल तर ते देखील कंट्रोल व्हायला सुरुवात होते. एवढी शक्ती नामजपामध्ये आहे. म्हणजे सगळं काही मनावरच आहे आणि मन जर का आपलं कंट्रोलमध्ये असेल तर आपली बॉडी देखील आपल्या कंट्रोलमध्ये राहते. त्यामुळे नामजप करावा. ज्यांना हायपरटेन्शन आहेत किंवा हार्टचे काही प्रॉब्लेम आहेत किंवा शुगर आहे किंवा कुठलं कुठली अन्य बिमारी आहे, ही तर मी तुम्हाला अतिशय छोटी सांगितली. या लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत, म्हणजे आपल्या चुकांमुळेच ह्या गोष्टी झालेल्या असतात. आपली लाईफ आपण स्वतःच काहीतरी म्हणजे आपल्या आपली जी जीवनशैली आहे त्यामुळे आपल्या सो आपल्याला हे सगळे काही प्रॉब्लेम झालेले असतात, ह्या डिसऑर्डर झालेले असतात. परंतु तरी देखील आपण नामजप जर का सुरुवात केली तर आपण स सगळ्या पद्धतीने परिपूर्ण व्हायला सुरुवात होतो. म्हणजे आपल्या मनातली भीती पळते, आपलं मन जे अशांत आहे ते शांत राहायला सुरुवात होते, मन समाधानी राहते. त्यासोबतच आपली बॉडीचे जे काही प्रॉब्लेम आहेत, जे काही डिसिजेस आहेत ते दूर व्हायला सुरुवात होतात. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या काही भौतिक गोष्टी आहेत, म्हणजे आता भौतिक जे प्रॉब्लेम आहेत ते अतिशय छोटे वाटायला लागतात. आपल्याला वाटते अरे हे काहीच नाही. हे आता तुम्ही बघा की जेव्हापासून तुम्ही अध्यात्मामध्ये आले किंवा तुम्ही महाराजांची सेवा करत आहात, महाराजांची भक्ती करत आहात, तुम्ही नामजप करत आहात, तेव्हापासून आपल्या लाईफमध्ये किती चेंजेस झाले आहे. म्हणजे मी तर स्वतःहून सांगते की मन अतिशय समाधानी होते आणि प्रॉब्लेम लाईफमध्ये येतात ते आपल्याला नगण्य वाटतात, आपण त्याकडे जास्त लक्ष देत नाही. आपल्याला माहीत आहे की दिवस आहे तर मग अंधार होणार आहे, अंधारनंतर परत दिवस उगवणार आहे. तर आपण आपल्या मनाची स्थिती अशी करतो की महाराज माझ्यासोबत आहेत, महाराज सगळं काही बघून घेतील, महाराजांवरती आपण सगळं काही सोडून दिलं आहे, त्यामुळे आपण चिंता कशाला करायची, आपली चिंता तर साक्षात पांडुरंग करणार आहे. महाराजांना त्यांची चिंता आहेच, महाराज बघून घेणार आहेत, मग आपण स्वतः चिंता करण्यात अर्थ नाही. त्यापेक्षा मी तुम्हाला नेहमी करता सांगते की तुम्ही कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका, कुठल्याही गोष्टीची काळजी करू नका. सतत महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांची भक्ती करा. चिंता केल्यापेक्षा महाराजांचं चिंतन करा, त्यानेच आपलं आयुष्याचं सोनं होणार आहे, त्यानेच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची कधीही चिंता करू नका. आयुष्य असं असतं की आयुष्यामध्ये अप डाऊन्स येत असतात आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की अंधार झाल्याच्या नंतर दिवस असतोच, त्यामुळे कधीही कुठल्याही गोष्टीची काळजी करायची नाही. सतत कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराजांचं नामजप करा, महाराजांचं चिंतन करा, महाराजांची भक्ती करा, महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवा, महाराजांच्या चरणी समर्पित होऊन महाराजांची भक्ती करा. महाराज आहेत, महाराज बघून घेतील, महाराज आपल्यासोबतच आहेत. महाराज हे सर्वव्यापी आहेत, महाराजांना सगळं काही दिसते. म्हणजे आपल्याला मंदिरामध्ये आपण देवाला जाऊन सांगत असतो की हे करा, ते करा, ते करा, परंतु त्यांना सगळं काही दिसतो. जो महाराजांचं नामस्मरण करतो, जो महाराजांचं नाव घेतो, त्या भक्ताची काळजी महाराजांना आहेच. महाराज ब्रह्मांड नायक आहेत, एवढ्या ब्रह्मांडाचे मालक महाराज आहेत. मग आपले प्रॉब्लेम त्यांना दिसणार नाहीत का? आप आपल्याला ते सांभाळणार नाहीत का? हा तुमच्या मनालाच तुम्ही क्वेश्चन विचारा की खरंच महाराज जर जर का सगळं ब्रह्मांड सांभाळतात, महाराज ब्रह्मांड नायक आहेत, महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सगळं काही दिसते, आपल्याला सांभाळणार नाहीत का? नक्कीच ते आपल्याला सांभाळणार आहेत. त्यामुळे महाराजांवरती संपूर्ण विश्वास, महाराजांच्या चरणी समर्पण ठेवून तुम्ही भक्ती करा, महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांचा नामजप करा. तुम्हाला जर दुसरे इष्टदेवतांचा कुठला जरी तुम्हाला नामस्मरण करायचं असेल ते देखील तुम्ही करू शकता. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण दुसऱ्या देवांची भक्ती करू नये किंवा देवपूजा करू नये असं नाही, परंतु प्रत्येक ठिकाणी आपण आपल्या महाराजांना बघावं, आपल्या इष्टांना बघावं किंवा तुमचे जे कोणी इष्ट असतील त्यांनाही देखील तुम्ही बघू शकता आणि नामस्मरण करू शकता. प्रत्येक ठिकाणी महाराजांना जर का आपण बघितलं तर हीच एक आपली समर्पित भक्ती आहे, आपली शरणागती आहे महाराजांच्या चरणाशी, आणि महाराज आपल्याला सांभाळणार यामध्ये काही दुमत नाही. जप केल्याचा अजून मी तुम्हाला एक फायदा सांगते की मॅनिफेस्ट जे आपण करतो, मॅनिफेस्ट म्हणजे आपण जे विचार करतो ते जे विचार आहेत ते आपण कृतीमध्ये आणतो आणि आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हायला सुरुवात होत. म्हणजे आपण इकडे विचार केला आणि तिकडे ती गोष्ट पूर्ण झाली, एवढा नामजप केल्यामुळे आपल्याला सामर्थ्य प्राप्त होते किंवा आपल्या अंगी तेवढं बळ येते, आपल्या मनामध्ये तेवढा आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळे सतत महाराजांचं नामजप करणे, नामस्मरण करणे हे आपल्या हिताचं आहे, आपल्या फायद्याचं आहे. म्हणजे आपण आत्ता सध्या असतानाही आणि आपण गेल्याच्या नंतर देखील आपल्यासाठी नामजपच आपल्यासोबत येणार आहे. आपण तर एकटंच आलो आहोत आणि आपल्याला एकटंच जायचं आहे, परंतु नामजप जो आहे, महाराजांचं जे नामस्मरण आहे ते सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे सतत तुम्ही महाराजांचं नामस्मरण करा, नामजप करा. म्हणजे याबद्दलची एक कथाही देखील मी तुम्हाला सांगते की एक वेळ जरी आपण नामस्मरण केलं, नामजप केला किंवा तुम्ही कमेंटमध्ये गणगण गणात बोते जरी लिहिलं तरीसुद्धा त्याचा फायदा काय होतो हे मी तुम्हाला सांगते. म्हणजे त्याचं फळ तुम्हाला खूप जास्त मिळणार आहे. म्हणजे मी तुम्हाला एका कथेद्वारे हे सांगते की एक वेळ होता आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर यमलोकामध्ये तो गेला. म्हणजे जेव्हा यमलोकामध्ये जे काही असतात, यमलोक यम यमलोकातल्या ज्या काही प्रोसेस असतात ते पार पाडत असताना त्यांना यमदेवतांना त्या त्याला म्हटलं की तू तू काहीच केलं नाही आत्तापर्यंत, त्यामुळे तुला ही ही शिक्षा मिळणार आहे. तर त्याने म्हटलं की मी एक वेळ हरी म्हटलं आहे, तर एक वेळ हरी म्हटलं जे आहे त्याचं तुम्ही मला अगोदर फळ द्या आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही शिक्षा असतील त्या मी भोगायला तयार आहे. देवतांना माहीतच नाही की एक वेळ हरी बोलल्याचं काय फळ आहे. त्यामुळे मग ते ब्रह्माकडे जातात आणि ब्रह्मांना विचारतात. ब्रह्मा म्हणतात मला देखील माहीत नाही की एक वेळ हरी म्हटल्या म्हटल्याचं फळ काय आहे. त्यानंतर ते महादेवाकडे जातात. महादेव म्हणतात मला देखील माहीत नाही की एक वेळ हरी म्हटल्याचं काय आहे, त्यामुळेच तर मी तपश्चर्या करतो. म्हणजे महादेवांना विष्णूच आवडतात, त्यामुळे ते हरी म्हणतात. त्या तर मग ते सगळेजण नारद मुनीकडे जातात. नारद मुनी म्हणतात मला देखील माहीत नाही, जर मला जर माहीत असतं की एक वेळ हरी म्हटल्याचं फळ काय आहे तर मी चोवीस तास नारायण नारायण म्हणत बसलो नसतो, मी एकच वेळ म्हटलं असतं. त्यानंतर मग हे सगळेजण विचार करतात की आता भगवान विष्णूकडे जायला हवं, कारण तेच या याच्यावरती समाधान सांगते. सगळेजण मग भगवान श्री हरी विष्णूकडे जातात. तर भगवान श्री हरी विष्णूंना म्हणतात की तुम्हीच सांगा आता एक वेळ हरी म्हटल्याचं फळ काय आहे. भगवान श्री हरी विष्णू असं म्हणतात की एक वेळ हरी बोलल्याचं फळ हे आहे की त्या व्यक्तीला ब्रह्माची देखील भेट झाली, त्या त्याला महादेवाची देखील भेट झाली, नारद मुनीची देखील भेट झाली आणि साक्षात माझी देखील भेट झाली, म्हणजे साक्षात भगवान श्री हरी विष्णूची देखील भेट झाली. त्यामुळे एक वेळ हरी म्हटल्याचं फळ देखील एवढं मिळतं की साक्षात भगवंताची भेट होते. आपण एकच वेळ नामस्मरण करायचं असं नाही, ह्या कथा असतात आपली भक्ती पुष्ट करण्यासाठी, आपल्याला भगवंताची ओढ लागण्यासाठी. त्यामुळे आपण सतत महाराजांचं नामस्मरण करणे, नामजप करणे यामध्येच आपले हित आहे, यामध्येच आपलं कल्याण आहे. महत्त्वाचा मी तुम्हाला एक फायदा सांगायची राहिली की नामजप केल्यामुळे काय होतं, नामस्मरण केल्यामुळे काय होतं. जेव्हा तुम्ही महाराजांचा नामजप हळूहळू हळूहळू जेव्हा जेवढा वाढवाल, जेवढा तुम्ही महाराजांचा नामजप कराल तेवढं आपल्याला जाणवायला लागेल की महाराजांमध्ये आणि आपल्यामध्ये एक बॉन्डिंग निर्माण झालेली आहे, महाराजांमध्ये आणि आपल्यामध्ये एक रिलेशन आहे, एक नातं आहे आणि सतत आपल्यासोबत महाराज आहेत याची जाणीव आपल्याला निर्माण होते. महाराजांमध्ये आणि आपल्यामध्ये बॉन्डिंग अशी निर्माण होते की मग आपण ज्या काही छोट्यातल्या छोटी गोष्टी किंवा मोठ्यातल्या मो मोठी गोष्ट जी असेल ती महाराजांना सांगायला सुरुवात करतो. सांगायला सुरुवात करतो म्हणजे महाराजांकडे तक्रार करत नाही की मला हे दिलं नाही तुम्ही किंवा ते दिलं नाही. आपण जसं एका मित्रासोबत किंवा आपण एका व्यक्तीसोबत, घरातल्या व्यक्तींसोबत आपण गप्पा मारतो तशा पद्धतीने महाराजांच्या सोबत आपलं कम्युनिकेशन व्हायला सुरुवात होते. यालाच आपण एक बॉन्डिंग म्हणतो की महाराजांच्या सोबत आपली बॉन्डिंग खूप जास्त स्ट्रॉंग होते आणि सतत महाराज आपल्यासोबत आहेत याची देखील जाणीव आपल्याला होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.